कोपरगाव येथील तहसील कार्यालयानजीक असलेल्या दुय्यम कारागृहात सहाय्यक फौजदार यशवंत भीमराव पांडे, वयवर्ष एक्कावन्न, नोकरी शहर पोलीस स्टेशन यांना कारागृहातील आरोपी यांनी शासकीय कामात अडथळा निर्माण करून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी आरोपी किरण अर्जुन आजबे, राहणार झोडगेमळा, नागरदेवळे, भिंगार, जिल्हा अहमदनगर व मयूर उर्फ भैया अनिल गायकवाड, राहणार गांधीनगर, कोपरगाव यांच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी सहाय्यक फौजदार यशवंत पांडे यांना तहसील कार्यालय शेजारी असलेल्या दुय्यम कारागृह येथे ड्युटी नेमलेली असताना सकाळी पावणे अकरा वाजेच्या सुमारास आरोपी बॅरक नंबर तीनमधील आरोपी किरण अर्जुन आजबे, राहणार झोडगेमळा, भिंगार, जिल्हा अहमदनगर व मयूर उर्फ भुऱ्या अनिल गायकवाड, राहणार गांधीनगर, कोपरगाव हे आरोपी दीपक आत्माराम निंबाळकर याला लॉकअपमध्ये मारहाण करीत असल्याचे पाहून सहाय्यक फौजदार यशवंत पांडे त्याला बाहेर काढत असतानाच वरील आरोपी यांनी फिर्यादी व वरील साक्षीदार करीत असलेल्या शासकीय कामात अडथळा निर्माण करून फिर्यादी पांडे यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, शिवीगाळ केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable D R Tikone हे करीत आहे.